मोठी अपडेट मालवणमधून येते. मालवणच्या किल्ले राजकोटवरील शिवरायांचा पुतळा कोसळला. जवळजवळ 35 फुटी पुतळा हा कोसळलेला आहे. पुतळा कशामुळे कोसळलाय, कारण मात्र स्पष्ट. मालवणच्या ऐतिहासिक व साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचे पाय ज्या जलदुर्गाला लागले आहेत, त्या सिंधुदुर्ग किल्ल्यास लागून घाई गडबडीत उभारलेला व बाखुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा केवळ एका वर्षात पडणं ही घटना तमाम मराठी जनतेसाठी संतापजनक आणि लाजीरवाणी आहे. यासाठी दोषी असणाऱ्या सर्वांवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी मनसे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल केसरकर यांनी केली आहे. ज्या ठिकाणी हा पुतळा उभारण्यात आला होता, त्याच्याबरोबर समोर महाराजांनी जो उभारलेला जलदुर्ग आहे, गेली 3.5 वर्ष समुद्राच्या अजस्र लाटा, वादळ वारे खात माराला तोंड देऊन अभिमानाने आजही उभा आहे. आपण करत असलेले काम किती मजबूत आहे याचे साधे ज्ञान या अधिकारी वर्गाला नसावे याचे आश्चर्य वाटते. या दुर्दैवी घटनेने तमाम मराठी जनतेच्या मनात संतापाची लाट उसळली. जे कोणी यात दोषी असतील, त्यांनी हलगर्जीपणा केला आहे, त्या सर्वांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी मनसेतर्फे ॲडव्होकेट अनिल केसरकर यांनी केली आहे.